कधी असं वाटतं का की आयुष्यात काहीतरी अडकले? खूप मेहनत घेतोय पण काहीच बदलत नाही. यश, समाधान, शांती हे सगळं जरा दूरच वाटते. पण खरं सांगू का, या सगळ्याचं उत्तर आपल्या रोजच्या दिवसात लपले. हो, आपल्या डेली रुटीनमध्ये. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत की रोजचा दिनक्रम बदलल्याने आयुष्य कसं बदलू शकतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सवयी म्हणजे काय? सवयी म्हणजे अशा गोष्टी ज्या आपण सतत करत राहतो, जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणी. या सवयी हळूहळू आपलं भविष्य ठरवत असतात. जेम्स क्लिअर या लेखकानं ॲटॉमिक हॅबिट्स या पुस्तकात लिहिलंय, You do not rise to the level of your goals, you fall to the level of your systems. म्हणजे आपली स्वप्न मोठी असली आप तरी आपण रोज काय करतो त्यावरच आपलं यश अवलंबून असतं. थॉमस एडिसन रोज सोळा ते अठरा तास काम करायचे. विराट कोहलीने त्याचा डाएट, व्यायाम आणि वेळेचं महत्त्व इतकं शिस्तबद्ध केलंय की त्यामुळेच तो आज जागतिक स्तरावर पोहोचला आहे. जशी सकाळ तसाच दिवस हे वाक्य आपण अनेकदा ऐकले. सकाळी उठल्यावर मोबाईल स्क्रोल करणं, गोंधळलेलं मन आणि घाई ही अनेकांची सवय असते. पण सकाळचा वेळ जर शांत, नियोजनबद्ध आणि प्रेरणादायक केला तर संपूर्ण दिवस वेगळा आणि छान जातो. आता आपण सकाळच्या एका तासात सविस्तरपणे काय करता येईल हे जाणून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे पाच मिनिटं श्वासावर लक्ष केंद्रित करणं. सकाळची सुरुवात शांततेने झाली तर संपूर्ण दिवस सुस्पष्ट आणि स्फूर्तिदायक जातो. फक्त पाच मिनिटे डोळे बंद करा आणि श्वासावर लक्ष केंद्रित करा. त्यामुळे मनातील धूळ खाली बसते, तसे विचारसुद्धा आपले स्वच्छ होऊ लागतात. ह्या छोट्या ध्यानामुळे तुम्ही तणावमुक्त राहता आणि तुमचं आत्मभान वाढतं. दररोजची ही सवय तुमचं मन अधिक स्थिर होण्यासाठी, सकारात्मक होण्यासाठी मदत करते. मेडिटेशन ही एक शक्ती आहे. फक्त पाच मिनिटातही जीवन बदलू शकतं. दुसरी सवय म्हणजे दहा मिनिटे तुमच्या ध्येयावर लिहा. यालाच आपण जर्नलिंग करणं असंही म्हणू शकतो. दररोज सकाळी दहा मिनिटे तुमच्या ध्येयावर अगदी स्पष्ट आणि ठाम भावनेनं लिहा.
हे लेखन केवळ शब्द नसतात, तर ते तुमच्या स्वप्नांची पक्की दिशा ठरवतात. जर्नलिंग केल्याने मनातली गोंधळलेली ऊर्जा ठराविक मार्गावर येते. मला काय हवंय याचं उत्तर शोधण्यात ही सवय फारच उपयोगी ठरते. दररोजच्या प्रगतीचा छोट्या नोंदी तुमचा आत्मविश्वास वाढवतात. स्वतःशी प्रामाणिक संवाद घडवणं ही यशाची पहिली पायरी असते. लिहित राहा, कारण जे लिहिलं जातं ते साध्यही होतं. तिसरी महत्त्वाची सवय म्हणजे दररोज वीस मिनिटांचा व्यायाम करा. दररोजचा वीस मिनिटांचा व्यायाम हा फक्त शरीरासाठी नाही तर मनासाठीही औषध असतो. चालणं किंवा थोडं स्ट्रेचिंग केल्याने शरीरात एक ऊर्जा संचारते आणि आळस नाहीसा होतो. व्यायामामुळे केवळ फिटनेस वाढत नाही तर आत्मविश्वासही दुपटीने वाढतो. हे क्षण तुमचं शरीर, मन आणि श्वास यांना एकत्र आणतात. थोडं घाम येणं म्हणजे तुमचं आयुष्य पुढे सरकतंय याचीही खूण आहे. व्यायाम ही यशस्वी लोकांची नित्यक्रमाची गरज असते, ती निवड नसते. फक्त वीस मिनिटं देऊन पहा, तुमचं संपूर्ण दिवसभराचं वर्तन बदलून जाईल. चौथी सवय म्हणजे दररोज पंधरा मिनिटे प्रेरणादायी पुस्तकं वाचा. दररोज पंधरा मिनिटं प्रेरणादायक पुस्तक वाचणं म्हणजे तुमच्या विचारसृष्टीला नवा प्रकाश देणे होय. एका चांगल्या ओळीमधून संपूर्ण आयुष्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. महान व्यक्तींचा अनुभव, शहाणपण आणि शिकवण या पुस्तकातून तुमच्यापर्यंत पोहोचत असतात. वाचनाने मन शांत होते, विचार खोल होतात आणि आपले निर्णय अधिक स्पष्ट होतात. यशस्वी लोकांची ही एक सवय असते, दररोज थोडंसं वाचणं. ही सवय तुमचं मन एकाग्र करते आणि आत्मविश्वासाची वाट अधिक सरळ करतं. पाचवी सवय म्हणजे दहा मिनिट दिवसाचं नियोजन करा. दररोजच्या दिवसाची सुरुवात दहा मिनिटांच्या नियोजनाने केली तर गोंधळ कमी आणि उत्पादकता अधिक होते. तुम्हाला काय करायचं आहे हे आधी ठरवलं की दिवस तुमच्या हातात राहतो. लक्ष ठरवलं की प्रयत्न दिशाहीन राहत नाहीत. महत्त्वाच्या गोष्टी आधी लिहून ठेवा की वेळ वाचतो आणि मानसिक शांती मिळते. महत्त्वाच्या गोष्टी आधी लिहून ठेवल्यामुळं वेळ वाचतो आणि मानसिक शांती मिळते. टू do list बनवणं म्हणजे मनाच्या गोंधळाला सुव्यवस्थेत बदलणं. दिवस नियोजित असला की यश अपघाताने नाही तर नियोजितपणे मिळते. फक्त दहा मिनिटं द्या आणि चोवीस तास तुमचं ऐकायला लागतील. आणि हे सगळं केल्यामुळे फक्त एक तास आपल्या आयुष्याची दिशा बदलू शकतो.
आजचं जग हे डिस्ट्रॅक्शनचं आहे. इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, यूट्यूब, रील्स हे सगळं आपलं लक्ष खाऊन टाकतं. आपण कामाला बसतो आणि दोन मिनिटांनीच थोडं पाहूया म्हणून अर्धा तास निघून जातो. तुम्हाला काय हवंय, आनंद की अडथळे? त्यासाठी छोटे उपाय करा. काम करताना फोन सायलेंट ठेवा. पोमोदोरो टेक्निक वापरा. पंचवीस मिनिटं फोकस करा आणि पाच मिनिटं ब्रेक घ्या. सकाळी शक्यतो सोशल मीडियाला टाळा. सततचा व्यत्यय आपलं मन कधीच खोल विचार करू शकत नाही. रात्री म्हणजे झोपायची वेळ नसते, तर ती पुनर्रचना करण्याची वेळ असते. म्हणून झोपण्याआधी तीस मिनिटं स्क्रीनपासून दूर राहा. त्या वेळेत आपला दिवस आठवा. काय चांगलं केलं, काय सुधारता येईल. तुमच्या मनाला शांती देणारी एखादी गोष्ट करा, जसं की पुस्तक वाचणं असेल, ध्यान असेल किंवा थोडा वेळ आपण आपल्या कुटुंबासोबत घालवू शकता. झोप चांगली झाली की विचार स्पष्ट होतात, निर्णय बळकट होतात आणि मन सशक्त राहतं. सवयी बदलणं सोपं नसतं, पण अशक्यही नाही. प्रत्येक मोठा बदल हा छोट्या सवयींपासून सुरू होतो. दररोज एक टक्के सुधारणा केली तरी वर्षभरात आपण सदतीस पटींनी चांगले होऊ शकतो. हे गणित आहे, कोणताही चमत्कार नाही. यशस्वी लोकांचं गुपित त्यांचं टॅलेंट नसून त्यांचा नियमित आणि शिस्तबद्ध असा दिनक्रम असतो. आजपासून फक्त एकच प्रश्न स्वतःला विचारा, मी माझं आयुष्य कुठं घेऊन चाललोय? जर उत्तर स्पष्ट नसेल तर दिनक्रम बदलायला तयार व्हा. आणि त्यासाठी लक्षात ठेवा, रोज एकाच वेळेवर उठलं पाहिजे. थोड्या वेळासाठी आपला फोन बाजूला ठेवलं पाहिजे आणि दररोज एक चांगली सवय आपण स्वतःला लावून घेतली पाहिजे. हे सगळं तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या अजून जवळ घेऊन जातं. तेव्हा आजपासूनच सुरुवात करा, कारण बदलाची वेळ ही आज आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.